कल्याणमधील पिसवली जिल्हा परिषदेच्या शाळेची संरक्षक भिंत गेल्या तीन महिन्यांपासून पडली आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. पडलेली भिंत बांधण्यासाठी शिक्षण विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष केले जात असल्याच्या निषेधार्थ सोमवारी टाटा नाक्यावरती भाजपाने निदर्शने केलेली आहेत. या संदर्भातली अधिक माहिती भाजपाचे सचिन कसबे आणि अरुणा मते यांनी दिली आहे.
गेल्या चार महिन्यापासून आम्ही शिक्षण विभागाला पत्रव्यवहार करतोय, पण आतापर्यंत त्यांनी काय शाळेची भिंत बांधलेली नाही आणि सर्व शिक्षण अभियान ही योजना चालू असताना सुद्धा शिक्षण विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. कारण का ती जी भिंत पडलेली आहे, आमच्या झोपडपट्टीचे पोरं तिथे शिकायला असतात, गोरगरीब जनतेचे पोरं तिथे शिकायला असतात. उद्या जर रोगराई काय पसरली आणि तिथं जर कुणाला काय डेंग्यू मलेरिया सारखे रोग पसरून जर कुणाचा जर काय अंत झाला तर याला जबाबदार कोण असणार आहे? याच्यासाठी मी प्रशासन विभागाला, शालेय प्रशासन विभागाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर ती दिवाल बांधून आम्हाला न्याय देण्यात यावा आणि आमच्या झोपडपट्टीला न्याय देण्यात यावा. कारण का आमच्या झोपडपट्टीचे पोरं तिथं शिक्षणासाठी जातात आणि ते कसल्याही प्रकारचा त्यांना आजार होऊ नये याच्यासाठी आम्ही शालेय प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. असंख्य आमचे कार्यकर्ते, आमचे मतदाई असतील, हरिश्चंद्र गायकवाड असतील, त्याच्यानंतर आमचे रणदिवे साहेब आहेत, सुदाम चव्हाण आहेत, असे भरपूर कार्यकर्ते आमच्या टाटा विभागात इथे रोडवर उतरलेले आहेत. तरी यांनी प्रशासनाने दखल घ्यावी अशी मी विनंती करतोय.
नमस्कार, मी भाजपाची महिला सरचिटणीस अरुणा मते. आपल्या इथे झोपडपट्टी जे ग्रामपंचायत शाळा आहे पिसवली इथे, तिथे त्या ग्रामपंचायत शाळेमध्ये सगळ्या झोपडपट्टीतले मुलं, गोरगरिबांची मुलं शिकत आहेत. इकडेच प्रशासन सगळे बोलतात मराठी शाळा, मराठी शाळामध्ये मुलं का शिकत नाही? तर याचं कारण हेच आहे की मराठी शाळामध्ये प्रशासन अजिबात लक्ष देत नाही. सगळे आजकाल हे इंग्लिश मीडियम मध्ये चालले, त्याचं कारण हेच आहे की इकडे तुम्ही बोलता मराठी शाळेमध्ये शिकले पाहिजे आणि इकडे शाळेची अशी अवस्था करता की तिथे गरिबाची मुलं पण शिकू शकणार नाहीये. इकडे या ग्रामपंचायतमध्ये सगळी भिंत पडलेली आहे, बाजूला कचऱ्यांचे ढिगा आहे आणि एवढी रोगराई तिकडे पसरेल ना ते मुलांचे. आता सुट्ट्या लागल्या तर आता मुलं शाळेमध्ये येतील तर तिथे आजूबाजूला ती घाणेरडी अवस्था बघून कुठली मुलं शिकणार आहेत? आणि ती जर भिंत कोसळली, भिंतीची पण खूप दुरवस्था झालेली आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतो, प्रशासन अजिबात लक्ष लक्ष देत नाहीये. आणि भिंत कोसळून जर तिथे एखाद्या मुलाचा जर बळी गेला तर त्याचा जबाबदार कोण असेल? तर आम्ही त्याच्यासाठी सगळे आम्ही भाजप कार्यकर्ते आणि आम्ही इथे जे आहेत महिला यांच्याकडून आम्ही विनंती करतो प्रशासनाला की लवकरात लवकर त्या शाळेची आवाज भिंत बांधून द्यावी आणि नीट लक्ष द्यावे त्या शाळेकडे, हीच मी विनंती करते. आणि खूप तिथे घाणेरडं आणि खूप आजूबाजूला कचरा वगैरे आहे, तर मी सगळ्यांच्या वतीने विनंती करते शाळेकडे लक्ष द्यावं. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो, शिवाजी महाराजांचा जय असो, विजय असो, सेवालाल महाराजांचा.